10 मे शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. वर्षभरात जे 3.5 मुहूर्त येतात त्यापैकी एक हा पूर्ण मुहूर्त. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेस आपण अक्षय तृतीया साजरी करतो. अक्षय तृतीयेचे महात्म्य फार मोठे आहे. अक्षय तृतीयेला सतयुगाची आणि त्रेतायुगाची सुरुवात झाल्याचे हिंदूशास्त्र मानते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या 24 अवतारांपैकी 3 अवतारांनी पृथ्वीवर अवतार धारण केला होता. नर नारायण, परशुराम हेच ते अवतार आहेत. श्रोते हो, अक्षय तृतीयेला आपण जे काही कर्म करू त्याचे मिळणारे पुण्य हे अक्षय टिकते. या पुण्याचा ऱ्हास, त्या पुण्याचा क्षय हा कधीच होत नाही आणि म्हणूनच आपण अक्षय तृतीयेला दानधर्म अवश्य करा, गोरगरिबांची सेवा नक्की करा. यातून मिळणारे पुण्य हे आपल्या गाठी कायमस्वरूपी जमा होते. या दिवशी आपण जे मंत्र पठण करतो, ज्या मंत्राचा आपण जप करतो ते मंत्र सिद्ध बनतात. त्या मंत्रांचा अमाप फायदा आपल्याला नक्कीच होतो. श्रोते हो, या दिवशी अनेक लोक माता लक्ष्मीस प्रसन्न करण्यासाठी जप तप अनुष्ठान करतात. आपण सुद्धा माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची विधिरूप पूजा नक्की करा. सोबतच जर आपल्या घरात पितृदोष असेल आणि या पितृदोषामुळे आपल्याला प्रत्येक कामात अडचण येत असेल, घरात आजारपण असेल, घरात सतत वादविवाद होत असतील, आपल्या घरातील लोक एकमेकांशी जर वैरभावनेने वागत असतील, जर घरात प्रेम शिल्लक राहिले नसेल तर हे सर्व पितृदोषाचेच लक्षण आहेत. हा पितृदोष दूर करण्यासाठी या अक्षय तृतीयेस आपण अत्यंत प्रभावशाली उपाय नक्की करा. पित्र म्हणजेच आपल्या घरातील असे लोक ज्यांचा मृत्यू झालेला आहे, जे आपल्यात आज नाहीत. आपल्या हातून कळत नकळत अशा काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपले पित्र आपल्यावर नाराज होऊ शकतात. परिणामी जीवनात पितृदोष उत्पन्न होतो. हा पितृदोष जर दूर झाला तर पितरांच्या कृपा आशीर्वादाने, पित्र जर प्रसन्न झाले तर त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घराची बरकत होते, भरभराट होते, घराची चोहो बाजूनी सर्वांगीण प्रगती होऊ लागते. हा पितृदोष दूर कसा करावा, चला तर मग आजच्या या व्हिडिओत जाणून घेऊया. मात्र आपल्याला हात जोडून डोके आपटून विनंती करतो की चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. आपण या चॅनलचे सपोर्ट मला जर केला तर मला देखील प्रोत्साहन मिळेल आणि आपल्याला देखील येणारे व्हिडिओ सर्वात आधी पोहोचतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्वच्छ स्नान करा. स्वच्छ स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ किंवा गंगाजल अवश्य टाका. या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्या आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या चुका, कळत न कळत घडणारी जी अपकर्मे नष्ट होतात, शरीराची, मनाची, आत्म्याची शुद्धी घडून येते. ज्यांना शक्य असेल त्यांनी जवळपासच्या तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र नदीमध्ये स्नान करावे. श्रोते हो, या दिवशी आपण स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या घरातील देवपूजा, देवी देवतांची पूजा करून घ्यावी. त्यामध्ये विशेष करून माता लक्ष्मीची पूजा विधिवत करायची आहे. ही पूजा संपन्न झाल्यानंतर आपण खीर बनवायची आहे आणि त्या खिरीसोबतच चपाती, भाकरी, पुरी यापैकी एखादी सामग्रीसुद्धा आपल्याला बनवायची आहे. तांदळाची खीर आणि भाकरी, चपाती किंवा पुरी बनवायची आहे. ही बनवल्यानंतर ही चपाती भाकरी आपल्या खिरीमध्ये कुस्करून खीर आणि ही चपाती भाकरी एकत्र करून आपण आपल्या अंगणामध्ये किंवा घराच्या छतावरती कावळ्यांसाठी हे मिश्रण ठेवायचे आहे, हे पदार्थ ठेवायचे आहेत. हिंदू धर्मशास्त्रात अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पित्र या कावळ्यांच्याच रूपाने आपल्या भूलोकी येत असतात, आपल्या घराकडे येत असतात आणि आपले जर कोणी स्मरण करत आहे का, कोणी आपली आठवण करत आहेत का हे ते पाहतात. अशा वेळेस त्यांना प्रसन्न करण्यासाठी ही खीर चपाती नैवेद्य स्वरूपात आपण अर्पण करत आहोत. जर कावळे आले आणि त्यांनी जर हा नैवेद्य ग्रहण केला तर लक्षात घ्या, आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत आहेत. जर तुम्ही शहरामध्ये राहत आहेत आणि जर तुम्ही अशा प्रकारे नैवेद्य ठेवू शकत नसाल तर जवळपासच्या कोणत्याही गाईला आपण हा नैवेद्य खाऊ घाला. त्या आपण गाईवर शक्य असेल तर पाठीवरती हात प्रेमाने फिरवा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत गाईला प्रार्थना करा की आपल्या पितरांना शांती लाभू देत. अगदी मनोभावे आपल्याला हात जोडून गाईला प्रार्थना करायची आहे. श्रोते हो, या अक्षय तृतीयेच्या दिवशी सायंकाळी सूर्यास्तानंतर जवळपासच्या पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन आपण हा खीर चपाती आपण जो नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य स्वरूपात अर्पण करा पिंपळाच्या वृक्षाखाली आणि पितृदेवतेस प्रार्थना करा की आपल्या पित्रास शांती लाभो. पिंपळाच्या वृक्षामध्ये खोडामध्ये भगवान विष्णूस निवास करतात. आपल्या पित्राच्या आत्म्यास शांती प्रदान करण्याचे काम, मोक्ष प्राप्ती करून देण्याचे काम भगवान विष्णूच करत असतात. त्यामुळे आपण अशी प्रार्थना भगवान विष्णूंना करायची आहे. आपण तसेच गोरगरिबाला घरी बोलवून ही खीर चपाती देखील खाऊ घालू शकता. हे सर्व आपल्याला आपल्या पित्रांच्याच नावाने करायचे आहे. लक्षात घ्या श्रोते हो, अगदी छोटासाच हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता, जो मला पूर्ण खात्री आहे आपल्याला आवडलाच असेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणखी अक्षय तृतीयेचे व्हिडिओ घेऊन भेटूयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.